आज आपण बनवणार आहे कांदापात भाजी. ही कांदापात आहे, मी कापून घेतली बारीक चिरून, एक जुडी आहे. एक वाटी मसुरीची डाळ, हळद, मीठ आणि हे तिखट आहे साधंवालं 1 चमचा, हे अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा, तेल 2 चमचे आणि लसूण पाकळ्या. चला तर मग आपण आज बनवूया कांदापात भाजी रेसिपी. हे पहा, आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण लागेल थोडंसं, एक अर्धी वाटी आहे, भाजीला चव येते छान. चला मग आपण रेसिपी चालू करूया. कढई ठेवली गॅसवर, आता आपण त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेऊया. हे जे लसूण आहे ना, याला थोडंसं मोठं मोठं वाटून घेऊया, म्हणजे आपली फोडणी छान होईल. याच्यात आपण हे लसूण टाकून घेऊया. लसूण छान लालसर झाला की आपण ही कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हे पहा. मग आपण लसूण छान तडतडला ना की पात घालून घेऊया. हळद, तिखट आणि मीठ हे पण आधी तेलात टाकूया. गॅस स्लो करूया. मग यात आपण कांदा पात घालूया. ही जी मसूर डाळ आहे ना, ती पण टाकून घेऊया. हे आहे ना शेंगदाण्याचं कूट, हे पण टाकूया आणि आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. वरती झाकण ठेवून थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे ही मसुरीची डाळ शिजण्यासाठी आपल्याला होईल. थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवायचं. हे पहा, आता 2 मिनटं झाले, हे पाणी गरम झाले, यात टाकून घेऊया आणि आता पूर्ण भाजी हलवून 5 मिनटं शिजवून घेऊया. 5 मिनिटांनी भाजी शिजेल, मग आपली भाजी छान तयार होईल भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला. कांद्याच्या पातीची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, 5 मिनटं झालेले आहेत, आपली तयार आहे कांद्याच्या पातीची भाजी. तयार झाली भाजी आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.